Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चालत्या लोकल ट्रेनमध्ये फ्री स्टाईल मारहाण. मुंबईतील पश्चिम रेल्वेच्या विरार डहाणू लोकल ट्रेनमध्ये प्रवाशांमध्ये हाणामारी. पश्चिम रेल्वेच्या विरार डहाणू लोकल ट्रेनमध्ये प्रवाशांमध्ये जोरदार हाणामारी झाली. विरारहून डहाणूला निघालेल्या तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या लोकल ट्रेनमध्ये ही घटना घडली. ही घटना वैतरणा आणि सफाळे रेल्वे स्थानकादरम्यान घडल्याचे सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सफाळे आणि पालघरच्या प्रवाशांमध्ये ही हाणामारी झाली. ट्रेनमध्ये चढताना लोकांनी एकमेकांना ढकलले तेव्हा वाद इतका वाढला की त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. रेल्वे प्रशासनाकडून अद्याप कोणताही प्रतिसाद आलेला नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.